नमस्कार, मी डॉक्टर संजय तारळेकर, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट, नवी मुंबई. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सात एप्रिलला वर्ल्ड हेल्थ डे हा जो साजरा केला जातो, यावेळच्या वर्ल्ड हेल्थ डेची एक थीम ठेवलेली आहे. या थीमप्रमाणे "Healthy beginning and hopeful future" असं एक थीम ठेवलेली आहे. थोडक्यामध्ये तुम्ही हेल्दी असाल तर तुमचं जे फ्युचर आहे ते होपफुल राहतं. म्हणजे medicine is hope basically. त्यालाच आम्ही म्हणतो की होपफुल फ्युचर राहतं. पण ही सर्वात महत्वाचं आहे की हे अं, ज्या माता, ज्या भगिनी आता प्रेग्नन्सी किंवा प्रेग्नन्सी कॅरी करत आहेत किंवा प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करत आहेत, अशा अशा माता, अशा नवीन माता होणाऱ्या आणि जुन्या मातांसाठी हा एक संदेश अं, जगानं दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही स्वतः सुदृढ राहावा, अं, चांगल्या प्रकारे अन्न, चांगल्या प्रकारे औषधोपचार, रेग्युलर डॉक्टरांचं फॉलोअप हे जर तुम्ही केलं तर तुमचं जे बाळ आहे हे सुद्धा चांगल्याप्रमाणे चांगल्या अं, अवस्थेत अं, जन्माला येतं आणि त्याचंही फ्युचर हे चांगलं राहतं. हा त्याचा थोडक्यामध्ये संदेश आहे. माझ्या विषयाशी संबंधित अ, बोलायचं असेल तर कार्डिओलॉजीचे बरेचसे जे कंजनायटल हार्ट डिझिजेस जे माल न्यूट्रिशन मदर्समध्ये आपल्याला पाहायला मिळतात, ते होऊ नये याच्यासाठी सर्वात महत्वाचं आहे की मातांचं जे अ, अन्न आहे किंवा जो औषधोपचार असेल हा वेळेवर मातांनी घ्यावा, जेणेकरून माल न्यूट्रिशन किंवा त्याच्यामध्ये अ, बाळाला होणारे कुठल्याही प्रकारचे कंजनायटल डिझिजेस, जे एस्पेशली हार्टचे डिझिजेस जे आमच्यासाठी अ, महत्वाचे आहेत, हे होणार नाहीत याची आपण काळजी घेतली पाहिजे. मी सर्व मातांना, भगिनींना आणि ज्या माता होणाऱ्या इच्छुक सर्व भगिनींना मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो आणि त्यांनी आपलं लाईफ किंवा आपली ही प्रेग्नन्सीची जर्नी आहे ही काळजीपूर्वक कॅरी करावी, जेणेकरून आपल्याला प्रसूती दरम्यान किंवा प्रसूतीनंतरही आपल्याला त्रास होणार नाही. धन्यवाद.